नमस्कार मराठी रसिक श्रोते हो, Gramin Kathanchi Mejwani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कथा अशीच एक रात्र होती. लेखक व अभिवाचक शरद जगधने. या कथेतील सर्व पात्रांची नावे व ठिकाणे गुप्त ठेवण्यात आलेली असून कथेत नमूद केलेली नावे व ठिकाणे काल्पनिक आहेत याची सर्व श्रोत्यांनी नोंद घ्यावी. चला तर मग ऐकूया कथा अशीच एक रात्र होती. मी माझी पत्नी व अवघ्या दीड महिन्याच्या मुलीला बरोबर घेऊन माझ्या गावापासून शंभर एक किलोमीटर दूर असलेल्या विरगाव येथे माझ्या बहिणीला भेटायला राजदूत मोटारसायकलने निघालो. मी तेव्हा फौजमध्ये नोकरी करत असल्याने वर्षातून एकदा सुट्टीवर यायला मिळत असे. वर्ष एकोणीसशे नव्वद सालातली गोष्ट असेल. त्या काळी देशामध्ये काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली असल्याने सैनिकांना पुरेशी रजा मिळत नसायची. दोन महिन्याच्या अर्जित सुट्टीऐवजी कुठे पंधरा दिवस, कुठे एकच महिना अशा कालावधीच्या सुट्ट्या सैनिकांना मिळत असत. असाच मी तेव्हा एका महिन्याच्या सुट्टीवर गावी आलो होतो. हा हा महिना एक महिन्याची रजा संपत देखील आली. रजा संपायला चार पाच दिवसच बाकी होते आणि अचानक एक दिवस माझी मोठी बहीण खूप आजारी असल्याचा तिच्या गावाहून निरोप आला. म्हणून वर नमूद केल्याप्रमाणे मी, माझी पत्नी व दीड वर्षाची मुलगी सोनूला बरोबर घेऊन राजदूत मोटारसायकलने दुपारी दोन वाजता बहिणीकडे जाण्यासाठी निघालो. बहिणीच्या तब्येतीची विचारपूस करून आम्ही सायंकाळी सहा वाजता पुन्हा माघारी गावी जाण्यासाठी परतलो. रातच्या रात राहावा म्हणून बहीण आम्हाला खूप आग्रह करत होती, पण दुसऱ्या दिवशी माझं रेल्वेचं वॉरंट असल्याने सायंकाळी सहाच्या ट्रेनने मला ड्युटीवर जाण्यासाठी निघायचं होतं. म्हणून बहिणीने मुक्काम करण्यासाठी खूप आग्रह केला असला तरी आम्ही मुक्काम करू शकलो नाही. तेव्हा बहिणीने आम्हाला नाईलाजानेच निरोप दिला. रात्र व्हायच्या अगोदर गावी पोचायला हवं म्हणून मी राजदूत मोटारसायकल जरा वेगातच पळवत होतो. अर्धे अंतर आम्ही कापले होते. हळूहळू अंधारही पडू लागला. अजून पन्नास ते साठ किलोमीटर दूर माझे गाव होते आणि अचानक आमच्या गाडीतले पेट्रोल संपले. गाडी अगोदरच रिझर्वला होती. रस्त्यात कुठेतरी पंपावर पेट्रोल भरू म्हणून प्रथम मी त्याकडे दुर्लक्ष केले.
परंतु त्या दिवशी कोणत्या तरी राजकीय नेत्याच्या निधनामुळे राज्यातील सगळे पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आले होते, हे मला नंतर समजले. आता काय करावे? बहिणीकडे माघारी पण जाऊ शकत नव्हतो आणि पुढेही जाऊ शकत नव्हतो. मी एकटा असतो तर प्रश्न वेगळा होता, परंतु माझ्यासोबत माझी पत्नी व दीड महिन्याची तान्ही मुलगी होती. मी दोन किलोमीटर गाडी ढकलत ढकलत कोथमिरे नावाच्या एका छोट्या गावात आलो. पेट्रोल तर मिळणे अगदी अशक्य होते. मात्र राजदूत गाडी रॉकेलवर देखील चालते हे मला माहीत होते. म्हणून कोथमिरे गावातल्या एका अर्धवट शटर उघडलेल्या दुकानाच्या दुकानदाराला विनंती करून गाडीत पाच लिटर रॉकेल भरून घेतले आणि गाडीला किक मारून गावच्या वेशी बाहेर आलो. आणि माझ्या हातून नकळत क्लच सुटल्यामुळे अचानक माझी गाडी बंद पडली. पुनश्च गाडी चालू करण्यासाठी किक मारून मारून मी अक्षरशः हैराण झालो. पण काही केल्या गाडी चालू होत नव्हती. तेवढ्यात गावातलाच एक दहा बारा वर्षाचा मुलगा आमच्याजवळ आला आणि मला म्हणाला, मामा गाडी बंद पडल्या होय, म्या ढकलू का गाडीला? हो हो बेटा ढकल, मी त्याला म्हणालो. त्यानेही बराच वेळ गाडीला धक्का मारला, तरीही गाडी सुरू झाली नाही. आणि अशातच तो मे महिना असल्याने अचानक वादळी वारा आणि विजेच्या लखलखाटासह बिगर मोसमी पावसाला सुरुवात झाली. तेव्हा रस्त्यालगतच्या एका पत्र्याच्या छपराच्या आडोशाला मी गाडी लावली आणि तेथेच थांबून आम्ही पाऊस थांबण्याची वाट पाहू लागलो. परंतु एक तासभर चांगलाच पाऊस पडत होता. थोड्या वेळात पाऊस थांबला आणि इकडे माझी गाडीही सुरू झाली. पत्नीला मागे बसवून मी त्या मुलाचा निरोप घेऊन जायला निघालो. परंतु तो मुलगा हाताने गाडी अडवत मला म्हणाला, मामा जाऊ नकासा, लय अंधार झालाय, इजा बी चमकते त्या, पुन्हा बी पाऊस लय पडल असं दिसतंय, पुढं लय धोका बी असल्यावानी वाटतोय, त्यात तुमच्या संग तुमची बारकी पोरगी बी आहे, माझा ऐका वाईच, चला घरी माझ्या, सकाळी येरवाळी उठून जावा, मात्र आता चला घरी. मी त्याला सकाळी ट्रेनने ड्युटीवर जायचं आहे हे सांगितले, परंतु तो काही ऐकायला तयार नव्हता. मी नाईलाजाने गाडी बंद केली आणि तेथेच त्या पत्र्याच्या आडोशाला उभी करून आम्ही त्या मुलाबरोबर त्याच्या घरी निघालो. त्याने त्याचे नाव विजय सांगितले होते.
गावच्या जरा बाहेरच त्याचं घर होतं. घर काय, मोठा वाडाच होता. दारात गाई म्हशींचा गोठा होता. वैरण खाताना त्या गाई म्हशींच्या गळ्यातल्या घुंगरांचा किणकिण आवाज कसा कानाला अगदी प्रसन्न करत होता. आम्ही वाड्याच्या दारात येताच विजय आपल्या आईला म्हणाला, ये आहे, अगं मामा आणि मामी आल्या ती. होय का, या या आत आत या. त्याची आई आम्हाला पाहून अगदीच आनंदाने म्हणाली. त्या बाईचे ते आदरातिथ्य पाहून आम्हालाही खूप आनंद झाला. घरात आल्याबरोबर त्या बाईने आम्हाला पाय धुवायला गरम गरम पाणी दिले. बसायला घोंगड्याची पट्टी अंथरली. फेसाळ दुधाचे दोन ग्लास भरून आम्हाला प्यायला दिले. त्यानंतर हिरवीगार वांगी चराचरा चिरून त्याचे खमंग कालवण बनवले. बाजरीच्या हिरव्यागार भाकरी थापल्या आणि आम्हाला आग्रहाने पोटभर जेवू घातले. बोलता बोलता विजयच्या वडिलांबद्दल विचारले असता त्याच्या वडिलांचे नाव बळवंत असून ते सध्या बाहेर असतात एवढीच माहिती विजयने सांगितली. जेवण खावण झाल्यावर विजय आणि मी एका घोंगडीवर झोपलो. माझी पत्नी आणि मुलगी आणि विजयची आई त्या तिघीही एका घोंगडीवर झोपल्या. माझ्या मुलीला मध्ये झोपून विजयची आई आपल्या हाताने तिला थोपटत झोपली होती. पहाटे चार वाजताच विजयच्या आईने आम्हाला आवाज दिला. गरम गरम पाणी आम्हाला आंघोळीला दिले. पुन्हा फेसाळलेले दोन ग्लास दूध आणून आम्हाला आग्रहाने प्यायला लावले. ते दूध पित असताना मी विचार करत होतो की विजयच्या आईने कधी उठून जनावराचे दूध काढले असेल. आमचे दूध पिऊन झाल्यानंतर ती विजयला म्हणाली, पोरा जा बाबा, बाहेर अजून व्हायचा अंधार आहे जणू, म्हणून मामाला आणि मामीला आपल्या हद्दीपातूर सोडून ये जा. तू बी लय पुढे जाऊ नकस, नाहीतर माघारी यायचा नाहीस. जा बाबा आणि लवकर ये बर का माघारी, उगाच आपल्याला बी आपल्या ठिकाणाला जायला येळ होईल. विजयच्या आईचे हे असले शब्द मला फारसे समजले नाहीत, परंतु त्यांना कुठेतरी जायचं असेल म्हणून विजयला ती लवकर ये म्हणत असेल म्हणून आम्ही त्याकडे फारसे लक्ष दिले नाही. विजय आमच्याबरोबर आम्हाला रस्त्यापर्यंत पोहोचवायला निघाला. मात्र घरापासून अर्धे अंतर पार केल्यानंतर विजय मला म्हणाला, मामा आता जावा तुम्ही, मी काय आता पुढे येऊ शकत नाही, आमचे हात संपले. म्हणून तो माघारी परतला.
अजून पुरेसं उजाडलं नसल्याने आम्हाला रस्ताही नीट दिसत नव्हता. आमची राजदूत ज्या ठिकाणी आम्ही लावली होती ते अंतर अजून दूरच होतं. मी विजयला अजून पुढे चल म्हणत होतो, परंतु तो पुढे यायला काही तयार होत नव्हता. तेव्हा माझी पत्नीच मला म्हणाली, जाऊ द्या हो त्याला, लहान पोर आहे, पुढे यायला घाबरत असेल अंधारात, चला आपण जाऊया. आणि आम्ही विजयचा निरोप घेऊन पुढे आलो. आमची गाडी व्यवस्थित सुरू झाली. आम्ही तासाभरातच आमच्या घरी सुखरूप आलो. त्यानंतर मी दुपारच्या ट्रेनने युनिटमध्ये जायला निघालो. माझी पत्नी गावीच होती. मी आणि माझी पत्नी आम्ही नेहमीच विजयची आणि त्याच्या आईची आठवण काढत असायचो. त्यांनी आम्हाला आमच्या कठीण प्रसंगी आमची उठबस करून आम्हाला आसरा दिला होता. आम्ही त्या परिवाराबद्दल नेहमीच कृतज्ञता व्यक्त करीत असत. त्यानंतर मी ड्युटीवर गेलो तेव्हा विजयला दोन तीन टपाल पत्र देखील पाठवली होती, परंतु त्याचे उत्तर त्यांनी काही दिले नाही. त्यानंतर पुन्हा सहा सात महिन्यांनी मी पंधरा दिवसाच्या सुट्टीवर गावी आलो. तेव्हा दोन चार दिवसानंतर माझी पत्नी मला म्हणाली, अहो आपण जाऊया का कोथमिरे गावाला, विजयला भेटून येऊया. माझ्या पत्नीच्या म्हणण्यानुसार एक दिवस आम्ही दोघे पुन्हा मोटारसायकलवरून विजयला भेटण्यासाठी कोथमिरे गावाला निघालो. जाताना विजयला कपडे, त्याच्या आईला साडी चोळी, वडिलांना धोतर जोडी व शर्ट तसेच थोडे खायला घेऊन आम्ही सकाळी दहा वाजताच कोथमिरेला रवाना झालो. साधारण अकरा वाजता आम्ही विजयच्या गावात पोहोचलो. आम्ही मागे ज्या पत्र्याच्या शेडमध्ये गाडी ठेवली होती तेथे येऊन विजयच्या घराकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्याने गाडी घेऊन हळूहळू निघालो. पुढच्या कोपऱ्याला वळसा घातला की विजयचं घर लागत होतं. आम्ही त्या कोपऱ्याला वळसा घातला, मात्र विजयचे घर आम्हाला कुठे दिसत नव्हते. परंतु त्याच्या घराच्या ठिकाणी दहा वीस वर्षापूर्वी पडलेल्या एका जुनाट घराचे अवशेष तिथे दिसत होते. आम्ही कोणीतरी अनोळखी आहोत आणि इकडे तिकडे काहीतरी शोधत आहोत हे पाहून शेजारीच राहणारे सत्तरीच्या आसपासचे एक आजोबा आमच्याजवळ आले व आम्हाला म्हणाले, कंच्या गावचं र पोरानो आणि कुणाला हुडकताय, कोण पाहिजे तुम्हासनी? तेव्हा मी त्यांना सहा सात महिन्यापूर्वी येथे आलो होतो व पावसात अडकलो होतो, गाडीही बंद पडली होती. त्यावेळी विजयने व त्याच्या आईने मला, माझ्या पत्नीला व मुलीला कशा प्रकारे आसरा दिला होता ती सर्व इत्यंभूत कहाणी त्या आजोबांना सांगितली. त्याचप्रमाणे आम्ही त्याला भेटायला आलो आहोत हे देखील सांगितले. तेव्हा ते ऐकून आजोबांनी वर आकाशाकडे पाहून हात जोडले व आम्हाला म्हणाले, पोरांनो ऐका, घाबरू नका, म्या काय सांगतोया ते वाईच ध्यान देऊन ऐका.
ह्या वाड्यात आज पंधरा वर्षा अगोदर एक कुटुंब राहत होतं. एक पोरग, आई आणि त्या पोराचा बाप बळवंत त्याचं नाव, आणि आईचं नाव इंद्रायणी. त्या पोराचं नाव बी माझ्या ध्यानात आहे, इजय. ती समधी माणसं लय चांगली होती. दुसऱ्या कोणाला लागलं तर ह्यांना कळी यायची. लय परोपकारी माणसं होती बघा ती. शेजार धर्म म्हणू नका, पै पाहुणं म्हणू नका, नाहीतर दोस्त मैत्र म्हणू नका, सगळ्यांना अक्षी जीवाच्या पल्याड जपायची ती. समध्या कोथमिरे गावात त्यांच्या चांगुलपणाची लोक गोडवा गायची. पर थोडा श्वास घेण्यासाठी ते आजोबा क्षणभर थांबले व पुढे म्हणाले, पर देवाला बी चांगली लोक पास पडत्याती नव्ह. एक दिवशी ते तिघजण फटफटीवर बसून घरी येत होते आणि घ्या की त्यांची फटफट ग्रामपंचायतीच्या भीतीला धडकली आणि ती तिघं बी जाग्यावर मेली. बोलता बोलता त्या आजोबांचे डोळे भरून आले होते. तशाही स्थितीत ते पुढे म्हणाले, तुम्ही असं फटफटीवर चाललेलं त्यांनी तुम्हाला बघितलं होतं. त्यात पाऊस बी लय पडत होता असं तुम्ही म्हणताय. तवा तुम्ही कुठल्या ना कुठल्या तरी अडचणीत घावणार होता, म्हणून तुमची गाडी बंद पाडून त्यांनी तुम्हाला त्यांच्या घरी नेलं. त्यांच्यासारखी दुसरी कोणी फटफटीवरनं पडून मरू नये असं त्यांना वाटत होतं जणू. आजोबांची ती कहाणी ऐकून माझ्या पत्नीचं आ वाचलेलं तोंड तासभर तसंच होतं. आमचा आमच्यावरच विश्वास बसेना की आम्ही दोन दोन प्रेतात्म्याबरोबर रात्र घालवली होती. आम्ही हताश होऊन आणि दुःखी मनाने माघारी फिरलो. घरी येऊपर्यंत आम्ही पती पत्नी एकमेकांशी एक शब्द देखील बोललो नाही. ती वेगळाच विचार करत होती आणि मी वेगळाच विचार करत होतो. राहून राहून मला ते विजयच्या आईचे शब्द आठवत होते. बाहेर अजून वाईच अंधार आहे, म्हणून मामाला मामीला आपल्या हदीपातूर सोडून ये जा. तू बी लय पुढे जाऊ नगस, नाहीतर माघारी यायचा नाहीस. जा बाबा, आणि लवकर ये बर का माघारी, उगाच आपल्याला बी आपल्या ठिकाणाला जायला येळ होईल. त्याचप्रमाणे विजयचे ते शब्द, मामा आता जावा तुम्ही, मी काय आता पुढे येऊ शकत नाही, आमचे हात संपले, हे शब्द सारखेच आठवत होते. आणि एवढे दिवस त्या न कळलेल्या शब्दांचा उलगडाही हळूहळू होत होता. ही कथा लिहायला सुद्धा विजयनेच मला प्रवृत्त केले आहे. आजही मी कधी बहिणीकडे जात असलो तर कोथमिरे गावाजवळ येताच नकळत माझी नजर विजयच्या घराच्या दिशेकडे जाते आणि क्षणभर अंगावर सरकन काटे उभे राहतात. मात्र पुढच्या क्षणी विजय व त्याच्या कुटुंबाच्या स्मृतीला अभिवादन करून मी पुढे निघून जात असतो.
कशी वाटली कथा? आवडली ना? आवडली असेल तर माझ्या कथेला शेअर करा, लाईक करा आणि अशाच खुमासदार कथांचा आस्वाद घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.